Akash Suryawanshi. तर नमस्कार मित्रांनो, मी आज परभणी जिल्ह्याचा परभणी बाजार परभणी खंडोबा बाजारामध्ये आलेला आहे. तर आज मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बैलाचे लाईव्ह सौदे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो या बैलाचा सौदा चालू आहे. अं, काय सांगा काय सांगली तुम्ही किंमत?
एक लाख
एक लाख रुपये. ते काय म्हणाल तर मित्रांनो एक लाख रुपये शेतकऱ्यांनी किंमत सांगलेली आहे.
ऐंशी हजार.
तर त्या त्यांनी सांगितली मित्रांनो ऐंशी हजार रुपये. सौदा मित्रांनो थोडा जवळ आलेला आहे. सौदा होते की नाही तर तुम्हाला मी आपल्या चॅनलवर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
काय शूटिंग घ्यायचं?
यूट्यूबला यूट्यूबला तर मित्रांनो या जोडीचा सौदा चालू आहे शेतकऱ्याच्या. तर सौदा होते की नाही पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलवर.
विकना हो द्याला म्हणा. तुमचा माल आहे होय.
तर मित्रांनो सौदा चालू आहे. या जोडीच्या मित्रांनो शेतकऱ्याचा सौदा चालू आहे. लाईव्ह तुम्ही पाहू शकता आपल्या आकाश सूर्यवंशी आणि फेसबुक पेजवर लाईव्ह सौदा पाहू शकता. सौदे कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. असेच तुम्हाला सौदे पाहायला आवडत असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आपल्याला.
त्यालाही काय ते ते हजार पाचशे उरवं लागतं. त्याच हे चालू मी त्याच्यात त्याच्याच बाया नाव मागालो. त्याला द्यायचे, मला घ्यायचे नाही, मला घ्यायचे नाही त्याला द्यायचे.
केवढ्या मागायले तुम्ही?
हा साठ.
केवढ्या मागायले? साठ लाख का?
हा ते नव्वद म्हणाले.
मित्रांनो नव्वद हजार रुपये किंमत सांगायला शेतकरी आणि ती साठ हजारला मागायला. तर तर सौदा सौदा चालू आहे. बापू करायला मित्रांनो सौदा, दोन्ही पण बापू आहेत.
किती? मला नव्वद नाही नाही नव्वद हो देता अण्णा म्हणजे सांगायची गोष्ट नव्हती ते आमची आम्हाला दोघांनाच माहिती होती. पण तुमच्या मनानं लो मला तुम्हाला इथे तुम्ही देऊ नका मला बैल, ते बैल मला देऊ नका.
तुम्हाला मान्य केलं नाही सुरुवातीला.
नाही ना, आपण दोघांची गोष्ट आहे ती तिसऱ्याची नाही.
तुझ्या चुकल्यावर काय?
अरे
फोन लावून सांग.
हॅलो,
तर मित्रांनो पाहू शकता सौदा चालू आहे. दादा काय म्हणली किंमत तुम्ही? केवढ्या मागायली?
मी सत्तरला माहिती.
सत्तरला मागायले का? बाबा तुम्ही काय किंमत सांगली?
पेटी एक लाख.
पेटीत का? एक लाख रुपये किंमत सांगा मित्रांनो. तर सौदा होते का नाही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर परभणी जिल्ह्याचा पहिलाच लाईव्ह सौदा आपल्या चॅनलवर येणार आहे. तर मागालची पण खूप परभणी जिल्ह्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवर पाहू शकता. ठीक आहे.
हातात नाही मला
तर मित्रांनो सौदा चालू आहे. बाबांना पेटी सांगलेली आहे, एक लाख रुपये सांगलेले आहेत आणि त्यांनी सतरा हजार रुपये किंमत सांगितली. मित्रांनो सौदा होते का नाही तर तुम्ही आपल्या चॅनल पाहू शकता मित्रांनो.
पत्रकार आहे जवळ. काय सौद्याचं चालू आहे लाईव्ह व्हिडिओ.
बैला दुसरे पण गिऱ्हाईक आलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही.
हो
दोन गिऱ्हाईक या ठिकाणी या बाबापाशी थांबलेले आहेत. तर कोण घेते बैल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. कसा शेतकऱ्याचे म्हणजे या लाईव्ह बाजार ला बाजाराचा म्हणजे बा बैलाचा बाजारभाव कसा असतो ते तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
रोज येतो तिथं मी, रोजच येतो तिथं मी.
रोज येतो मी तिकडे यांच्या. करा काय तर पटकन. तुम्ही बोला, तुम्ही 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 ठेका सांगा तुम्ही.
तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या बैलासाठी दोन गिर दोन गिरेक चालू आहे. सौदा होते का नाही तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर. आणि मित्रांनो सौदा झाल्यावर क- कसा सौदा झाला ते कमेंटमध्ये सांगा. असे तुम्हाला प- प्रत्येक बाजारामध्ये लाईव्ह सौदे दाखवत असतो. मित्रांनो ते रुमालामध्ये हा हात टाकून ते म्हणजे त्यांची मागणी असं म्हणजे अं, बो- हे करतात मित्रांनो. आता आले एक एकच मिनिट आलो. ह्या जोडीची शेतकऱ्याच्या जोडीची मित्रांनो सौदा चालू आहे. त्या दादाचा अं, जोड आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता ऐंशी हजार रुपयाला मित्रांनो जोड मागायला ते सौदा चालू आहे. सौदा होते का नाही तुम्ही लाईव्ह पाहू शकता. त्या ठिकाणी पण थांबलेले आहेत आणि पलीकडे पण बाबा थांबलेले आहेत. तर अं, सौदा होते की नाही दाखवतो तुम्हाला चॅनलवर आपल्या. चार मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. पाच मिनिट म्हणजे थोडा जवळ सौदा आलेला आहे मित्रांनो. पाच मिनिटामध्ये सौदा होईल मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी लाईव्ह सौदे शेतकऱ्याच्या बैलाचे लाईव्ह व्हिडिओ दाखवत असतो. म्हणजे कसा व्यवहार असतो, कसे मागणी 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 करतात.
नाही, आम्ही कोणाच करीत नाही बाधा. तुम्ही करा.
पचासी काय बोला बरोबर पचासी बोलेला भैया
दादा काय मिळते किंमत? दादा केवढ्याला मागायला तर मित्रांनो नव्वद हजार मागायला तर बाबांना काय सांगली होती किंमत?
नव्वद नव्वद
काय मिळेल?
एक लाख
एक लाख रुपयाच्या खाली आली की नाही बाबा?
नाही आले, नव्वदला मागितलेत बघू.
नाहीत का? नव्वदला मागायला मागायला मित्रांनो. फक्त दहा हजार रुपयाचा थोडा हे आहे, फरक आहे.
फरक आहे,
तर सौदा होते मित्रांनो.
होतंय होतंय.
तर पाहू शकता तुम्ही या ठिकाणी अं, टोपीवाले बाबा ते सौदा करीत आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो सौदा होते का नाही. असे तुम्हाला सौदाचे व्हिडिओ लाईव्ह पाहायला आवडत असेल तर तुम्ही आकाश सूर्यवंशी फेसबुक पेज आणि आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनलला मित्रांनो तुम्ही जाऊन सबस्क्राईबर आणि फॉलो करू शकता. बाबा तिकडे सौदा करताना बाबापाशी मित्रांनो दहा बारा माणसं थांबलेले आहेत. बाबा एकटे आहेत सौदा करताना, पाहू शकता तुम्ही शेतकरी आहेत.
घेताना तिकडे तिकडे.
व्यवहारात बोला पटाव एकूण एकाला आणि गोष्ट व्हावं पैसे होते बाजारला जावं.
दोघं बरोबर बघा, एक हजार कमी बोला. तुम्हाला तुमचं काय बोला
नाही चुका नाही नाही एवढा तेरा पंजाचा फेर आहे.
काय हे चुकलं ना, आता बघा
कवा कवाज उठ कवाज उठ.
तुम्हाला उद्या घर सांगा. अहो तुम्हाला ओळखू यायला पाहिजे, माणूस कोण आहे, या- यायला घातला येढा.
मला ओळखी आले हो, ओळखी आले. मग ते मालालाच पैसे देईल ना काका कोणी?
हा, आता कसे
भले करा ना तुम्ही.
मालाला देईल ना पैसे कोणी?
मला थोडी ओळखायले.
तुम्हाला कोणी ओळखा रे?
भले करा ना दोन गोष्टी म्हणजे तुम्हाला सगळे ते
म्हणलं ते नाही म्हणलं.
मला काय नाही
म्हणले मला रात दिवसाचे म्हणले या बाबा पंधरावर झाला आहे म्हणे धंद्यामध्ये.
फक्त मी त्या यायच्यामुळे उतरलो हे रोजचं संबंध आहे.
बा- बरं,
आणि रुपयावर बैल उतरवतो. हा, हे कोण नाही नाही म्हणून द्या, तसं काय वाद नाही.
हे पुरत असले तर नसले तर जाय तू बी आपलं घरला. व्यापारी माणसं तुम्ही एवढं बोलायला लावलं ना मग.
नाही आपण एवढं पत्र लावायलाच नाही पाहिजे ना याच्यामध्ये.
हा, दोन शब्दात वजनाचं काम करायचं आपलं. याला टाका, त्याला टाका, याला टाका, अरे.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता सौदा झालेला आहे या जोडीचा, या जोडीचा सौदा झालेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता काका सौदा झाला? ले, ठोका की ठोका की ठोका की एकदा सौदा झाला का?
बरं या ना का.
तर मित्रांनो पंच्याऐंशी हजाराला सौदा झालेला आहे. तर पंच्याऐंशी हजाराला सु-, सुटलेला आहे. ठोका की आता दादा घेतले मित्रांनो, पंच्याऐंशी हजार घेतले.
मी घेतली पंच्याऐंशी हजारला.
ठोका की थोडा.
दादा
तर मित्रांनो सौदा झालेला आहे, पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजारला शेतकऱ्याजवळ सुटलेला आहे. जर मित्रांनो सौदा कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. थोडं या ठिकाणी देवी बसलेली आहे बाजारामध्ये, त्यामुळं गाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला. सौदा झालेला आहे मित्रांनो या जोडीचा. कमेंटमध्ये सांगा सौदा कसा झाला, योग्य सौदा झाला का नाही. पंचे पंच्याऐंशी हजाराला सौदा झालेला आहे मित्रांनो. सौदा कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.